नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. बरोबर दहा वाजता आम्ही सफारी वर्ल्डला पोहोचलो. बस पुढे आली आणि आपोआप आत जाण्याचा दरवाजा उघडला गेला. बसमधून आम्हाला सफर करायची होती. सर्व पशु बाहेर होते. पहिल्यांदाच हरणं, काळवीटं यांचं दर्शन झालं. पुढे गेल्यावर गेंडे, पाणघोडे यांचे कळप दिसले. बाजूला मोर पिसारा फुलवून नाचत होते. दोन चार माद्या म्हणजे लांडोर बाजूला होते. पिसारा फुलवलेला मोर थुईथुई डौलात नाचत होता. पुढे गेल्यावर पुन्हा एक मोठा बंदिस्त दरवाजा उघडला गेला आणि मागचा आपोआप बंद झाला. आत जाताना वाघ सिंहांचे कळप यांचं खाणं चाललं होतं. बंदिस्त पिंजऱ्यात एक बाई वाघ सिंहांना मांसाचे तुकडे टाकत होती आणि ते पिंजऱ्यावर चढून तिच्या हातातले खाद्य तोंडात घेत होते. पिंजऱ्याच्या बाजूला, पिंजऱ्यावर, पुढे सगळीकडे वाघ सिंह दिसत होते. ती त्यांची जेवणाची वेळ होती, म्हणूनच आम्हाला हे विशेष दृश्य पाहण्यासाठी दहाला तिथं नेलं होतं. फक्त आमचीच गाडी तिथं होती. हेच सचिन ट्रॅव्हल्सचं वैशिष्ट्य आहे. तिथं दहा मिनटं गाडी थांबली. सर्वांनीच त्या दृश्याचे फोटो घेतले. पुढं गेल्यावर एका ओंडक्यावर एक सिंह आरामात पहुडला होता. बाजूला वाघ होते. वाघ सिंह असे जंगलात एकत्र खेळीमेळीने राहतात हे पाहून आनंद वाटला. आमच्या गाडीपासून दहा पंधरा फुटावरच ही मंडळी होती, पण आम्ही सुरक्षित बंद काचेच्या गाडीत असल्यामुळे भीती नव्हती. आजूबाजूला दाट झाडी होती आणि गाडीच्या दुसऱ्या बाजूला पण असेच वाघ सिंह होते. पुन्हा पुढे गेल्यावर एक दरवाजा आपोआप उघडला, मागचा बंद झाला, जिथं जिराफ, झेब्रा यांचे कळप होते. त्यांचेही फोटो सेशन झाले, अर्थात गाडीतूनच. कुठेही घाण कचरा नाही. प्राणी असूनसुद्धा इतकी स्वच्छता होती. नंतर गाडी पुन्हा सफारी वर्ल्डच्या बाहेर आली. आता गाडीतून आम्हाला खाली उतरवलं होतं. कुठं वाघ सिंह तर नाहीत ना, असा प्रश्न पडला आम्हाला. थोडंसं चालत पुढे गेलो तर तिथं स्टेडियम दिसलं. बाजूंनी सर्कसच्या तंबूमधील गॅलरी असावी तशी गॅलरी होती. तिथं बसण्याची सोय केली होती. समोर पाणी होतं. एका खडकावरून स्वच्छ पाणी खाली पडत होतं. पाण्याचा रंग निळसर होता. कर्कश वाद्य वाजत होती. सर्व माशांनी प्रथमतः पाण्यात चक्कर मारली. जणू काही सलामीच दिली त्यांनी आम्हाला. आणि मग शो सुरू झाला.
दोन तीन माणसं डॉल्फिनला घेऊन आली. त्यांचं पाण्यात पोहणं सुरू झालं. मग ते सर्व डॉल्फिन मासे एकेका चक्रातून बरोबर बाहेर पडले. वरच्या बाजूला मोठे मोठे आगीचे गोळे लावले होते. तिथंपर्यंत त्यांनी उंच उड्या मारल्या. एका टेबलावरून त्यांनी खाली पाण्यात उड्या मारून पुन्हा त्या टेबलावर व्यवस्थित ते झोपले. एकीकडे कॉमेंट्री सुरूच होती. जोरजोरात वाद्य वाजत होती. चेंडू लांबून त्यांच्याकडे टाकले असता तोंडात ते पकडून एका माशाने दुसऱ्याकडे, दुसऱ्याने तिसऱ्याकडे आणि तिसऱ्याने पुन्हा माणसाकडे असं प्रात्यक्षिक दाखवलं. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये वाद्यांच्या आवाजात तो शो संपला. अर्धा तास शो असतो. एकाच दरवाजाने सर्व माणसे बाहेर पडत होती. शिस्तीत, कुठेच आरडाओरडा, गोंधळ नाही. सर्वांचे लीडर आपापल्या बोधचिन्हासह उभे होते आणि आपल्या टूरच्या माणसांना एकत्र करत होते. चार पाच ट्रॅव्हल कंपनीची माणसं तिथं एकत्र होती. जेवणासाठी आम्ही परत आलो. जेवण करून चारला परत बसमध्ये बसलो. दुपारी सी लायन शो बघितला. हे प्रचंड लांबी रुंदीचे मासे होते. सर्व प्रकार सकाळसारखाच होता. इथेही निळ्याशार पाण्यात सी लायन येऊन सलामी देऊन गेले आणि पुढे चक्रातून जाणे, उंच उडी मारून बॉल पकडणे असे शो त्यांनी करून दाखवले. हे पिवळसर रंगाचे प्रचंड मोठे मासे होते. एक कसरत करून दाखवल्यावर त्यांचे ट्रेनर त्यांच्या तोंडात खाद्य टाकत होते. उंच खाद्याचा तुकडा फेकला तर तो त्यांनी बरोबर तोंडात पकडला. हाही शो अर्धा तास चालला. पाण्यात कसरत करताना पाणी बसण्याच्या जागेच्या दोन ओळीपर्यंत ते पाणी उडत येतं. त्यामुळं त्या दोन ओळी सोडूनच सर्वांनी बसायचं होतं.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.